प्रकरणातील अल्पवयीन आरोपीनं दिलेल्या शिक्षेनुसार 300 शब्दांचा निबंध सादर केलेला आहे. अपघातानंतर आपण घाबरलो होतो, त्यामुळे पोलिसांना आपण माहिती दिली नसल्याचं त्या मुलानं या निबंधात म्हटलंय. या निबंधात त्या अल्पवयीन मुलानं प्रत्येकाच्या सुरक्षेसाठी रहदारीचे नियम पाळणं किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. Pune Porsche अपघात प्रकरणातील मुलानं निबंध लिहिलेला आहे आणि या निबंधाचा तपशील NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे आणि यामध्ये त्यानं वाहतुकीचे नियम, रहदारीचे नियम पाळणं किती महत्त्वाचं आहे प्रत्येकाच्या सुरक्षेसाठी हे नमूद केलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात काय नेमके मुद्दे त्याने निबंधात मांडले. मला अपघाताच्या वेळी पोलिसांच्या हातून अडचणीत येण्याची भीती वाटत होती असं तो या निबंधात म्हणतोय. भीषण अपघातानंतर मी घाबरलो होतो आणि या भीतीमुळे मी पोलिसांना माहिती दिली नाही असंही त्यानं या निबंधात नमूद केलंय. अपघातानंतर लोकांनी पळून जाण्याऐवजी पोलीस ठाण्यात जावं असं आता तो स्वानुभवातून सांगतोय. लोकांनी वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे असं सुद्धा त्याचं मत आहे. अपघात झाला तर घटनास्थळावरून पळून जाण्याऐवजी थेट जवळच्या पोलीस ठाण्यात जावं असंही या अल्पवयीन आरोपीचं म्हणणं आहे. पळून जाणं त्यांना अडचणीत आणू शकतं, अपघातग्रस्तांना मदत केली पाहिजे असंही हा आरोपी म्हणतोय. आणि आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. राहुल, खरं तर हा निबंध एक प्रकारची शिक्षा आहे न्यायमंडळानं दिलेली, बाल न्यायमंडळानं. मात्र या शिक्षेचा हेतू जो आहे तो असा असतो की या अल्पवयीन आरोपीला त्याचं वय संस्कारक्षम असतं, त्याच्या हातून काही चुका घडलेल्या असतात आणि या चुका टाळण्यासाठी किंवा भविष्यात त्याने एक चांगला नागरिक बनावं यासाठी ही एक्सरसाइज आहे किंवा हा निबंध लिहिण्याची एक शिक्षा आहे. यातून हा उद्देश सफल झाला असं म्हणता येईल का? कारण निबंधाचा तपशील आपल्याकडे आहे.
असं आपण म्हणू शकतो, कारण कायदा पण तसा आहे विनोद. मधल्या काळामध्ये अशा पद्धतीनं निबंध लिहायला लावणं योग्य आहे का याबद्दल बराच उहापोह माध्यमामध्ये झाला. पण मुळात तू म्हणालास त्याप्रमाणे अल्पवयीन मुलाचं पुढचं भविष्य हे अंधकारमय होऊ नये या दृष्टीनं त्यांनी निबंध लिहावा अशी अपेक्षा होती. आणि या निबंधामध्ये त्यांनी जे लिहिलंय त्यातले दोन महत्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे अपघात झाल्यानंतर अपघात स्थळावरून जाऊ नये, शक्य असेल तर पोलीस स्टेशनमध्ये जावं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाहतुकीचे सगळे नियम पाळावे. जर निबंध लिहिण्यामागचा हा उद्देश असेल आणि त्याला हे जर पटलं असेल तर मग आपण असं म्हणू शकतो की या निबंधातनं सकृत दर्शनी तरी त्याच्या मनात जे काही बदल घडणं अपेक्षित होतं ते घडलं. याशिवाय आणखी दोन गोष्टी आहेत विनोद. एक तर त्याला असं सांगितलं होतं की तू वाहतुकीचं नियमन कर पुढच्या 15 दिवसामध्ये, आणि मग त्या संदर्भामध्ये RTO कडे त्याचा अर्ज पण आलेला आहे आणि त्या अर्जानुसार त्याला वाहतुकीचं नियमन करण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं प्रशिक्षण RTO कडनं घ्यावं लागणार आहे. आणि त्यानंतर तो प्रत्यक्षामध्ये 15 दिवस पुण्यातल्या महत्वाच्या रस्त्यावरती वाहतुकीचं नियमन करताना दिसेल. म्हणजे त्यांनी निबंध लिहिला ती एक गोष्ट, त्यातल्या ज्या काही गोष्टीचा त्याला झालेला उलगडा तो प्रत्यक्षात वाहतुकीचं नियमन करत असताना आणखी चांगल्या पद्धतीने त्याला होईल. आणि त्याशिवाय ससून हॉस्पिटलमध्ये त्याला त्याच्या ह्या अपघातानंतर जो काही मानसिक धक्का बसलेला आहे त्याबद्दलचे उपचार पण घ्यायचे आहेत आणि त्या संदर्भातला अर्ज सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये आलाय. अशा या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. या 300 पानाचा हा जो निबंध आहे तो आपण त्याचे जे वकील आहेत प्रशांत पाटील यांच्याकडे काल सातत्यानं विचारत होतो की याचे तपशील काय, आणि मग आज ते तपशील आलेले आहेत. सकृत दर्शनी तर आपण असं निश्चित म्हणू शकतो की कायद्याचा जो मूळ हेतू आहे की कोणीही जन्मजात गुन्हेगार नसतो, तर त्या दृष्टीने विचार करता यातले शब्द तरी किमान पुरेसे बोलके आहेत असं आपण म्हणू शकतो. अर्थात भविष्यातलं कोण सांग.
अगदी राहुल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद आणि या सगळ्या तपशिलाबद्दल सुद्धा आपले आभार. आपण पाहतोय की एक उद्देश असा आहे की या निबंधाच्या द्वारे शिक्षा म्हणून हा निबंध जरी असला तरी त्यातून एक संस्कारक्षम वयातल्या मुलाचं पुढचं भवितव्य चांगलं व्हावं यासाठीची ही एक्सरसाइज होती आणि त्यात बऱ्यापैकी यश आलंय असं म्हणता येईल.